नमस्कार मैत्रिणी, चला तर आज आपण आहे ना भज्याची आमटी बनवूया. तर त्यासाठी मी इथे आहे ना छोटे छोटे 5 कांदे घेतलेले आहे आणि एक खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे. तर इथे मी गॅसवर आहे ना एक छोटीशी जाळी ठेवलेली आहे. याच्यावर आहे ना हे कांदे आणि खोबऱ्याची वाटी आपण छानपैकी भाजून घेऊया. कांद्याला मध्ये आहे ना असे कट करणार आहे मी छोटे छोटे, म्हणजे कांदा आहे ना लवकर भाजतो. असे ह्या पद्धतीने आहे ना 2 ते 3 कट लावून घेणार आहे, म्हणजे कांदा आतपर्यंत छानपैकी भाजतो. चला तर मग हे पहा मैत्रिणींनी, इथे ना छानपैकी कांदा आणि खोबऱ्याची वाटी आपण भाजून घेतलेली आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, थोडेसे लाल मिरच्या घेतलेल्या आहे, थोडंसं लसूण, इथे हळद पावडर आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. तर हा सर्व मसाला आपण छानपैकी मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे पहा मैत्रिणींनी, ते छानपैकी मसाला आपण वाटून घेतलेला आहे. आणि इथे आहे ना मी 2 चमचे आहे ना कोथिंबीर मसाला घेतलेला आहे. आणि इथे मी आता थोडं बेसन पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये ना आपण थोडासा सोडा टाकणार आहोत आणि थोडासा चवीनुसार मीठ टाकणार आहोत. हे पीठ छान भज्याचं कालवून घ्यायचं आहे. इथे मी टोप ठेवलेला आहे, त्याच्यात तेल टाकलेलं आहे. ते गरम झाला का त्यात आपण आहे ना छोटे छोटे भजे आहे ना तयार करून घेऊ. इथे तेल तापलेलं आहे, आपण छान छोटे छोटे असे भजे काढून घेऊया. या पद्धतीने आपण आहे ना भजे सर्व काढून घेऊ. मैत्रिणींनी, हे छानपैकी आपण भजे तयार करून घेतलेले आहे. आता ज्या टोपामध्ये आपण भजे काढलेत ना त्याच टोपातलं तेल कमी केलेलं आहे, त्याच्यात आपण भजे फोडणीला देऊया. याच्यात आहे ना थोडेसे आहे ना हिंग टाकलं आहे मी. हिंगानंतर थोडीशी हळद टाकते. त्याच्यानंतर हा जो कोथिंबीर मसाला आहे ना तो आपण टाकूया. त्याच्यानंतर हे जे वाटण केलेलं आहे ना ते आपण त्याच्यात परतून घेऊया. छानपैकी मसाला परतून घ्यायचा आहे.
त्याच्यामध्ये ना चवीनुसार आहे ना मीठ टाकूया. आणि पाणी ओतूया आपण छानपैकी. हे पहा मैत्रिणींनी, ते छानपैकी आपण पाणी ओतून पातळशी आमटी केलेली आहे. आता याला आहे ना छानपैकी उकळी आली का मग हे भजी आपण त्याच्यात सोडूया. हे पहा मैत्रिणी, छान असे उकळी आलेले आहे. आता आपण आहे ना इथे गॅस बंद करून टाकायचा आणि याच्यामध्ये आहे ना छान असे भजी सर्व सोडायचे. हे पहा मैत्रिणींनी, छान अशी भज्याची आमटी तयार झालेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.